दरम्यान Mahayuti त मंत्रिपदासाठीच्या वाटपासाठी एका फॉर्म्युलावर चर्चा सुरू असल्याची सूत्रांची माहिती आहे. सहा ते सात आमदारांच्या मागे एक मंत्रिपद असा साधारण फॉर्म्युला असणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात येते. भाजपचे सध्या एकशे बत्तीस आमदार आहेत, त्यामुळे याच फॉर्म्युलानुसार भाजपच्या वाट्याला येऊ शकतात बावीस ते चोवीस मंत्रिपदं. शिवसेनेच्या आहेत साधारण सत्तावन्न जागा, त्यामुळे त्यांच्या वाट्याला येऊ शकतात दहा ते बारा मंत्रिपदं. आणि राष्ट्रवादी काँग्रेसला एक्केचाळीस जागा आहेत, त्यामुळे त्यांच्या वाट्याला सुद्धा आठ दहा मंत्रिपदं येऊ शकतात. Mahayuti चे जे प्रमुख तिन्ही नेते आहेत ते बसून यावर चर्चा करणार असल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. तर जुई, आपण बघतोय आज दिवसभर चर्चा होती की मुख्यमंत्री कोण होणार त्याबद्दलचे एकीकडे बैठका सुरू आहेत, दुसरीकडे आपण बघितलं अनेक जण इच्छुक आहेत मंत्रिमंडळामध्ये आपला समावेश व्हावासाठी आणि त्यासाठी लॉबिंग सुद्धा सुरू झालंय. पण आता त्यासाठी एक विशेष फॉर्म्युला सुद्धा तयार झालाय असं कळतंय. काय तो नेमका फॉर्म्युला?
सौरभ, अगदीच आपण पाहतोय की काल जेव्हा विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले, Mahayuti ला यश मिळालं आणि या यशानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा Mahayuti चाच होणार हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. मात्र त्या व्यतिरिक्त मंत्रिपद नेमकी कोणाला आणि किती मिळतील याची उत्सुकता तिन्ही पक्षाच्या नेत्यांना आणि आमदारांना आहे. याच पार्श्वभूमीवरती एक फॉर्म्युला N D T V मराठीच्या हाती आला आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये विशेष करून Mahayuti मध्ये भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष ठरला आहे. भाजपला जवळपास एकशे बत्तीस त्यांचे आमदार निवडून आले आहेत, त्यामुळे भाजपला बावीस ते चोवीस मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. कारण का जो फॉर्म्युला ठरला आहे त्या फॉर्म्युलानुसार आपण पाहतोय की सहा ते सात आमदारांमागे एक मंत्रिपद असणार आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सत्तावन्न आमदार निवडून आले असून त्यांच्या जागी दहा ते बारा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे त्यांच्या वाटेला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे एक्केचाळीस जागा निवडून आल्यामुळे त्यांना आठ ते दहा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. मात्र या सगळ्या केवळ चर्चा आहेत, फॉर्म्युला आहेत, जी माहिती आपल्यापर्यंत मिळते आहे याच्यावर तिन्ही नेते बसून चर्चा करतील, याच्यावरती शिक्कामोर्तब करतील आणि मगच जो कोण निर्णय आहे तो घेतील. मात्र सध्या तरी हा तात्पुरता फॉर्म्युला जो आहे तो N D T V मराठीच्या हाती आलेला आहे. सौरभ.
निश्चितच जुई, यावर आपलं लक्ष असणार आहे, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.